हॅलो फ्रेंड्स, बुद्ध पौर्णिमेनिमित्त मी आज तुमच्यासोबत एक मस्त अशी खीरची रेसिपी शेअर करत आहे. पौर्णिमेला खीरेचं खूप महत्त्व आहे. मी आज थोड्या वेगळ्या प्रकारे आंब्याची खीर बनवत आहे आणि ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. एकदम सुपर टेस्टी आणि क्रीमी सिल्की होते. तर लगेच सुरू करूया. तर ही खीर बनवण्यासाठी एक कढई घेतली आहे मी, थोडी पसरट बुडाची, आणि त्यामध्ये थोडं पाणी घालायचं जेणेकरून दूध कढईच्या बुडाला लागणार नाही. आणि आता या कढईमध्ये मी एक लिटर एवढं दूध घेतलं आहे. दूध मीडियम फ्लेमवर आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे जोपर्यंत याला उकळी येत नाही. दुधाला उकळी येईपर्यंत इथे दोन पिकलेले असे छान आंबे घेतलेले आहेत आणि त्यामध्ये पाणी टाकून हे आंबे दहा मिनिटांपर्यंत बाजूला ठेवून द्यायचे, याची हीट निघून जाईल. इथे मी दोन टेबलस्पून एवढे तांदूळ घेतले होते. दोन तास आधी त्याला भिजत घातलं आहे आणि अशा प्रकारे ते भिजलेले आहेत. खीरसाठी शक्यतोवर छोटे तांदूळच वापरायचे, बासमती वगैरे वापरायची नाही. छोट्या तांदूळानेच खीर छान होते. हे तांदूळ आता आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. तर तांदळामधलं पाणी काढून घ्यायचं आणि फक्त तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी न घालता याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे, बिलकुल अशा प्रकारे. तर आता ही पेस्ट तयार झालेली आहे. इकडे दुधाला छान उकळी आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता मस्त बॉईल झालेला आहे दूध. दूध जेव्हा बॉईल करायला ठेवतो तेव्हा मध्ये मध्ये मी फिरवत होती, नाहीतर ते वर आलं असतं किंवा बुडाला लागलं असतं. आता दुधाला उकळी आल्यानंतर दोन तीन मिनिटं मी अजून शिजून घेतलं त्याला आणि जे पेस्ट होती तांदूळाची ती घालून घेतलेली आहे. तांदूळाची पेस्ट घातल्यानंतर लगेच फिरवायचं, नाहीतर तांदूळाच्या गाठी या दुधामध्ये होऊ शकतात आणि खीर स्मूथ बनणार नाही. तांदूळ घातल्यानंतर म्हणजे तांदूळाची जी पेस्ट आहे ती घातल्यानंतर आता फिरवत फिरवत मीडियम फ्लेमवर तांदूळ शिजेपर्यंत किंवा जोपर्यंत हे घट्ट होत नाही दूध तोपर्यंत शिजवून घ्यायचं. बघा अशा प्रकारे तांदूळ यामधले शिजले आहे आणि जो दूध आहे ते पण घट्ट झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता याची जी क्वांटिटी आहे ती सुद्धा कमी झालेली आहे आणि एकदम सिल्की असं स्मूथ टेक्स्चर आलेलं आहे. आता यामध्ये मी साखर घालते, तुम्ही आपल्या आवडीनुसार गोडीनुसार साखर घालू शकता. तसं साखर स्किप करून तुम्ही गूळही या खीरमध्ये वापरू शकता. फक्त गूळ घालायचा असेल तर हे जे खीर आहे तांदूळाचं आणि दुधाचं मिश्रण तयार झाल्यानंतर घट्ट झाल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि नंतर गूळ घालायचा. जर गरम असताना गूळ घातलं तर हे जी खीर आहे ती फाटू शकते. फ्लेवरिंगसाठी इथे मी वेलची पावडर घातलेला आहे. खीरमध्ये वेलचीचा जो फ्लेवर आहे तो खूप मस्त लागतो, मला तर पर्सनली खूप आवडतो. वेलची पावडर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून आता ही खीर जी आहे ती पूर्णपणे थंड करून घ्यायची.
खीर लवकर थंड व्हावे म्हणून मी एका दुसऱ्या बाउलमध्ये ही काढून घेतलेली आहे. आणि ही खीर थंड करताना सतत फिरवत राहायचं, म्हणजे याच्यावर कव्हरिंग येणार नाही. तर जोपर्यंत खीर थंडी होत आहे तोपर्यंत मी पाण्यातून आंबे काढून घेतलेले आहेत आणि आंब्याचं जे बूड आहे ते थोडं कापून घ्यायचं आणि वरचे साल काढून घ्यायचे, म्हणजे आपल्याला आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. तसं तुम्ही कुठल्याही पद्धतीने आंब्याचा गर काढून घेऊ शकता. ही जी mango kheer आहे ना ती खूप टेस्टी लागते आणि तांदळाच्या खीरपेक्षा थोडी वेगळी चव लागते, खूप मस्त लागते. तर तुम्ही एकदा तरी ही खीर मँगो सीझन सुरू आहे तर नक्की करून बघा. तर इथे मँगोचा पल्प मी सगळा काढून घेतलाय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेला मँगोचा पल्प सगळा काढून घ्यायचा आणि त्याची प्युरी करून घ्यायची. तर इथे बघा खीर पूर्णपणे थंड झालेली आहे, वर बिलकुलही कडक असं कव्हरिंग आलेलं नाहीये, टेक्स्चर एकदम स्मूथच आहे. आता यामध्ये तयार केलेली जे मँगोचं प्युरी आहे ती टाकून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मँगो प्युरी आणि खीर व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे तेव्हाच याची जी चव आहे ती छान येईल. तर बघा इथे व्यवस्थित मिक्स करत आहे मी, कलर खूप सुंदर आलेला आहे. आणि आता पूर्णपणे मी मँगो पल्प या खीरमध्ये मिक्स करून घेतला आहे. कलर तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे, खूप सुंदर दिसत आहे आणि टेक्स्चर सुद्धा खूप मस्त स्मूथ आणि एकदम सिल्की आलेला आहे. मँगोची खीर तर तयार झाली आहे. ही खीर जी आहे थंडीच खूप छान लागते. तर सर्व करण्याच्या आधी तुम्ही ही खीर एक दोन तास फ्रीजमध्ये ठेवायची आणि नंतर मग सर्व करायची. सर्व करताना तुम्ही याला पिस्तानी गार्निश करू शकता आणि याच्यामध्ये थोडे मँगोचे तुकडे टाकायचे आहेत, जेणेकरून जेव्हा ही खीर खातो ना तेव्हा हे तुकडे मस्त लागतात. तर मग ही वेगळ्या प्रकारची मँगोची खीर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.